नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिशा सेंद्रिय शेतीची या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे भुईमुगासाठी. बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची पेरणी झालेली आहे, जवळपास 20-25 दिवस त्या पिकाला झालेले आहेत. आता ही पिकाची वाढीची अवस्था आहे. या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्ट या कंपनीचे ग्रो आणि नायट्रोकिंग या प्रोडक्टचा आपल्याला फवारणीसाठी वापर करायचा आहे. जर जवळपास आपल्याला 2 फवारणी काढायची, म्हणजे भुईमुग 25 दिवसाचा असताना एक आणि जवळपास 40-45 दिवसाचा असताना दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची. त्या 2 फवारण्या काढल्या तर त्याचे बेनिफिट असे होतील मित्रांनो की पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढेल, फुटव्याचं प्रमाण जास्त त्या ठिकाणी वाढेल, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती स्ट्रॉंग राहील आणि हिरवेपणा आपल्याला जसा कलर पाहिजे तसा नॅचरल कलर त्या ठिकाणी मेंटेन राहते. त्यानंतर पुढं सेटिंग चांगल्या पद्धतीने होण्यासाठी सुद्धा याचं सपोर्ट त्या ठिकाणी भेटते, कारण याच्यामध्ये असणारं पूर्ण बॅलन्स न्यूट्रिशन त्या पिकासाठी अवेलेबल असल्यामुळे ते स्ट्रॉंग राहते आणि फुलं त्या पद्धतीने नेतात. त्यानंतर ज्यावेळेस भुईमुगाला फुलं लागतील त्यावेळेस आपल्याला ग्रो प्रोडक्ट बंद करायचं आणि ब्लूम ॲड करायचं. ब्लूम आणि नायट्रोकिंग या दोन्ही प्रोडक्टची आपल्याला सोबत फवारणी घ्यायची, जेणेकरून फुलाची संख्या तर वाढेल, आऱ्या वाढतील, त्यानंतर भरण्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने सपोर्ट होईल. शेंग अशी ठस भरते, पूर्ण जो त्याची जी क्वालिटी सुद्धा स्ट्रॉंग ठेवायचं काम ब्लूम करते. ब्लूममध्ये पोटॅश वगैरे बाकीचे सर्व कंटेंट त्या ठिकाणी अवेलेबल असल्यामुळं शेंग ठस भरते, कुठल्याच प्रकारची त्याच्यामध्ये म्हणजे लूजपणा राहत नाही शेंगामध्ये. त्यामुळे ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये नेतो त्यावेळेस वजन सुद्धा त्याचं चांगलं भरते, कारण दाणा जर ठस भरलेला असेल तर टकरापर्यंत पॅक झालेला असेल तर निश्चितच वजन सुद्धा त्या ठिकाणी चांगलं भेटते, क्वालिटी सुद्धा मेंटेन राहते. त्यानंतर याच्यासोबत आपण या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो, जेणेकरून पिकाला किंवा त्या मुळीला, फांद्याला, कुठल्या पानाला कुठल्याच प्रकारची बुरशी लागू नये म्हणून आपल्याकडे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक FC powder याचा सुद्धा आपण वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर भुईमुगावर एक सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे भुईमुग जळणे, करपा येणे, जळ रोग, त्याला आपण मर रोग म्हणतो वगैरे. त्यासाठी एक स्पेशल आपल्याकडे प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे फंगोइट. यांची फवारणी आणि ड्रिंचिंगमध्ये दोन्ही पद्धतीने जर वापर केला तर निश्चितच ज्यावेळेस आपण स्प्रिंकलरचं पाणी देतो त्या पाण्याचा टप्पा बदलल्यानंतर त्या ओल्याच ठिकाणी आपल्याला याचा ड्रिंचिंग किंवा फवारणी करायची. ती समस्या भुईमुग जळणं किंवा उबळणं किंवा करपा येणं ही एकाच फवारणीमध्ये कंट्रोल होते. त्याच्यावर एक रामबाण इलाज आहे त्या ठिकाणी. त्यानंतर भुईमुगावर सुद्धा पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, इतर जे हे असतील, किडे असतील तर ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला आर्गोमाइट आणि व्हायरसचा वापर करायचा. यांना पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्स, लाल कोळी सुद्धा कंट्रोल केले जाते. असं 4 फवारण्याचं जर नियोजन तुम्ही केलं तर निश्चितच दरवर्षी तुम्ही जे उत्पन्न काढता त्याच्यापेक्षा 10 ते 20% उत्पन्न त्या 4 फवारणीच्या माध्यमातून सुद्धा तुमचं वाढू शकते. सुरुवातीसाठी सुद्धा आमच्याकडे खत होते, पण आता ती वेळ निघून गेलेली आहे. पण आता ज्या फवारण्याचा जर तुम्ही वापर केला तर निश्चितच तुमचं 10 ते 20% उत्पन्न वाढू शकते. आणि क्वालिटीचं हे प्रोडक्ट तुम्हाला भारताच्या सर्व ठिकाणी आम्ही अवेलेबल करून देतो. महाराष्ट्राच्या सर्व तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही सुद्धा पाठवू शकतो. ज्या शेतकऱ्याची इच्छा आहे या पिकासाठी प्रोडक्ट वापरायचे त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 9657321588.